धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने Gaon Chalo Abhiyan ही चार तारखेपासून आजपासून तर अकरा तारखेपर्यंत ही योजना लॉन्च करण्यात आली आहे. याच्यामध्ये मोदींची गॅरंटी ही घराघरापर्यंत पोहोचवणं, त्यांनी या मागच्या दहा वर्षामध्ये विकासाचे जे कामं केलेत ते देखील सामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचे, बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करायची, माता भगिनी मातृत्व शक्तीशी चर्चा करायची, शेतकरी आणि ग्रामस्थ बांधवांशी चर्चा करायची, नवमतदारांशी संवाद साधायचा आहे आणि म्हणून शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा पोहोचण्याचा संकल्प हा भारतीय जनता पार्टी करतोय. जवळपास सात लाख बूथांपर्यंत भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्षापासून तर सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही पोहोचणार आहे. या माध्यमातून गा गावाला जोडून या भारताला एकत्रित करण्याचा हा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर ही सर्वात मोठी मोहीम ही भारतीय जनता पार्टीने देशाला एक करण्याचं, बंधुभावाचं स- वातावरण निर्माण करण्यासाठी, सबका साथ सबका विकास करण्यासाठी ही मोहीम घेतलेली आहे. धन्यवाद.
गाव चलो अभियानच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभेतील, प्रत्येक लोकसभेतील एकेका नेत्याला एक एक गाव दिलेलं आहे. त्याचा उद्देश असा आहे, विकसित भारत आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षात समाजातील सगळ्या घटकांना दिलेला न्याय, फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून आज जगात भारताचं कौतुक सगळीकडे होत आहे. फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी म्हणून त्या दिशेने पाऊल टाकलंय आणि हा नुकता जो बजेट जाहीर झाला तो त्या दिशेने विकसित भारतसाठी हा बजेट होता, इंटरिम बजेट होता. मूळ बजेट जुलैमध्ये असेल, परंतु या गाव चलो अभियानच्या माध्यमातील त्या गावात गेल्यानंतर त्या गावातील विभागातील प्रभावशाली व्यक्तीची सामाजिक धार्मिक क्षेत्रातील त्यांची भेट घेणे, पुरस्कार प्राप्त व्यक्तींच्याही भेटी घेणे, स्वयंसेवी संस्थांच्या कार्यकर्त्यांची तसेच बचत बचत गटाच्या प्रतिनिधींची भेट घेणे, परिसरातील धार्मिक स्थळांना भेटी देणे, अनुसूचित जाती जमाती वस्त्यांना भेट देणे, परिसरातील लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर छायाचित्र काढणे, ती छायाचित्र सोशल मीडियावर अपलोड करणे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्राम पंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लोकप्रतिनिधींची भेट घेणे, सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना भेटणे, युद्धामध्ये अतिरेकी, नक्षलदारी, हिंसाचार ठार झालेल्या जवानांच्या पोलिसांच्या कुटुंबियांची भेट घेणे, अंगणवाडी, आशा सेविका, पोस्टमन, तलाठी यांच्यासारख्या स्थानिक कर्मचाऱ्यांची भेट घेणे, स्वच्छता, पर्यावरण रक्षण, अमृत सरोवरची सफाई सफाईसारखे कार्यक्रम घेणे, शक्य झाल्यास अन्य पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची भेट घेणे, स्थानिक खेळामध्ये उपक्रमामध्ये सहभागी होणे, आणि अशा रीतीने मोदी साहेबांचं स्वप्न जे आहे विकसित भारताचं, ते स्वप्न गावागावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचं आहे. समाजातील सगळ्या घटकांसाठी जे जे काही योजना मोदी साहेबांनी आखल्या ते सॅच्युरेशन पॉईंट पर्यंत नेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे एखादी योजना असेल आणि काही लाभार्थ्यांना मिळाले असेल आणि काही लाभार्थ्यांना अजून मिळाले नसेल तर त्याला तिथं मदत करणे, असं या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत विषय आहे. आणि आपण आपल्या वृत्तपत्रात आता आता नुकतीच कन्क्लूड झालेली विकसित भारत अभियान. आता समजा उदाहरण म्हणून आम्ही एका गावाला गेलो, आयुष्यमान भारत सारखी योजना जगाच्या पाठीवर कुठे नाही. आता आयुष्यमान भारतची नोंदणी आणि ते गोल्डन कार्डसाठी अनेक लोकांचं राहिलेले. आता समजा वरखेड्याला गेलो, तिथं टार्गेट कधी दोन हजारचं असेल, हजारच दिले गेले, दीडशे दोनशे स्थलांतरित झालेले. तर त्या उरलेल्या आठशे लोकांना ते कार्ड द्यायचं काम आम्ही तिथंच केलं, कारण बरोबर आरोग्य यंत्रणा होती, सगळं होती. आणि त्याच्यासाठी फक्त एक आधार कार्ड लागतं. आधार कार्ड झाले की तुम्हाला तिथल्या तिथे ते कार्ड, म्हणजे Gaon Chalo Abhiyan असेल किंवा विकसित भारत यात्रा असेल, याचा एकमेव उद्देश की या दहा वर्षात मोदी साहेबांनी समाजातील सगळ्या घटकांच्या उद्धारासाठी अनेक योजना राबवल्या आहेत, परंतु त्या योजना शंभर टक्के जनतेपर्यंत पोहोचल्या की नाही पोहोचल्या ही जबाबदारी कार्यकर्त्यांची, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांची. आणि म्हणून जिथं काही कमी असेल तिथं जाऊन हे सगळं करायचं आहे.
अधिवेशनामध्ये प्रत्येक वार्डामध्ये या महानगरमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा निवासी कार्यकर्ते हे जाणार आहे. त्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी नेते कार्यकर्ते जातील त्यांच्या सुद्धा या ठिकाणी नावाची यादी आमच्याकडे तयार आहे. केंद्र आणि राज्य सरकारची यशोगाथा माननीय मोदी साहेब यांनी दहा वर्षात दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये या कालखंडामध्ये केलेला काम, केलेला विकास, या देशाची जगामध्ये वाढवलेली उंची याच्या सांगण्याच्यासाठी हे आमचे निवासी नेते कार्यकर्ते हे गावागावात जाणार आहेत. त्याप्रमाणे मागाशी सांगितल्याप्रमाणे जयकुमार भाऊंनी सांगितलं.
की ते स्वतः वर्षी शिंदखेडा तालुक्यातील या ठिकाणी निवासासाठी जाणार आहेत. आपले खासदार माननीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे आरई बागलान तालुका या ठिकाणी जाणार आहेत. शिरपूरचे आमदार काशीराम पावरा हे पळासनेर या गावाला जाणार आहेत. माननीय माजी मंत्री अमरीशभाई पटेल हे आमोदे गावाला जाणार आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरतीताई देवरे हे लामकानी गावाला जाणार आहे. मी स्वतः वाघाडी गावाला मुक्कामाला जाणार आहे. गजू शेठ हे बलवाडी गावाला जाणार आहे. राम बदाने आमचे विधानसभेचे प्रमुख आहेत धुळ्याचे, ते राम बदाने सुद्धा तेहूर गावाला जाणार आहेत. लोकसभेचे प्रमुख मान्य राजवर्धनजी कदम बाडे माजी आमदार हे रानमला या ठिकाणी जाणार आहेत. त्याचप्रमाणे बाबासाहेब बाळासाहेब बदाने आता ज्यांनी नुकतंच हजारोच्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बाळासाहेब भदाने हे सुद्धा नाणे गावाला जाणार आहेत. मोहन सुरवंशी साक्रीचे हे साक्रीमध्ये पिंपळनेरचे साक्रीमध्ये जाणार आहेत. आपल्या लोकसभेचे समन्वयक धुळे लोकसभेचे समन्वयक नारायण पाटील हे सुद्धा रंधवे गावाला जाणार आहेत. इंद इंदवे गावाला जाणार आहे. असं सर्वांच्या याद्या तयार आहेत. महानगरामध्ये सुद्धा प्रत्येक वार्डामध्ये जाणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आमच्याकडे याद्या तयार आहेत. तर या पद्धतीनं Gaon Chalo अभियान हे राबवलं जाणार आहे. सर्व पत्रकारांना पत्रकार.